नमस्कार, city news channel में आपका स्वागत है। हमारे साथ में अनंतराव जी गुड़े, जो शिवसेना के नेता है और माजी खासदार है। और हाल ही में हमने देखा कि काफी विवाद चल रहा है राज ठाकरे को लेकर, उद्धव ठाकरे के ऊपर बोले जा रहे हैं और उद्धव ठाकरे के लोग राज ठाकरे के बारे में बोले। दोनों भाइयों का आपस में यह विवाद पूरा maharashtra देख रहा है। क्या असर पड़ता है maharashtra की जनता पे, शिवसेना को जिस नज़र से maharashtra की जनता ने देखा और आज जो दो भागों में बटी हुई है, पहले कुछ लोग अलग हुए, अब दो भागों में बटी हुई है। इसमें जब अनंतराव जी पदाधिकारी थे, खासदार थे, उस समय के राज ठाकरे में और आज के राज राज ठाकरे में, उस समय के उद्धव ठाकरे में और आज के उद्धव ठाकरे में क्या बदलाव देखते हैं? बाड़ा साहब के समय के दोनों भाइयों के व्यवहार और आज बाड़ा साहब जाने के बाद में जो maharashtra में जिस ढंग से प्रस्तुतिकरण चालू है राज ठाकरे का उद्धव ठाकरे के प्रति, कई सारे प्रश्न अभी अनंतराव जी से, कुछ राज ठाकरे के बारे में, कुछ उद्धव ठाकरे में, क्योंकि इन्होंने दोनों को नज़दीक से देखा है। उस समय देखा है जब राजनीति पूरी उफान पर थी शिवसेना की, सरकार थी शिवसेना की maharashtra में, केंद्र में सरकार में सम्मिलित है अनंतराव जी को। इन सारी चीज़ों को देखते हुए तब के राज ठाकरे अब के राज ठाकरे, अनंतराव जी, कुछ चीज़ें जो सामने देखने में आ रही हुई, चुनाव का माहौल है, कुछ समय बाद में ही अक्टूबर में maharashtra में चुनाव होने, चुनाव के पहले हमने देखा कि कई बार राज ठाकरे अलग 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 जगह जाके सभाएं लेते हैं, खुद के उम्मीदवार उनके होते नहीं है, फिर किसके लिए काम करते हैं? जबकि हमें लगा था शिवसेना के साथ के नहीं खड़े रहे तो कम से कम शिवसेना के साथ काम करने चाहिए, लेकिन उनके साथ काम नहीं करते हुए किसके लिए काम करते हैं?
नमस्कार चंदूभाऊ, ब खूप चांगली चर्चा तुम्ही या बाबतीत मला विचारलेल्या प्रश्नातून दिसून येते आहे. कसा राज ठाकरे सध्या बावला झाला आहे. जेवढी चाबी आणि ज्यांनी भरली, भरणारही आहे,
तो यानी राज ठाकरे खुद के दिमाग से नहीं कर रहे काम ये।
चाबी काही नाही. स्वतःच राज ठाकरे जवळ काही डोकं नाही आहे. स्वतःच डोकं जर असतं तर राज ठाकरेंनी ठाकरे कुटुंबामध्ये एकत्र राहूनच शिवसेनेची दिशा निश्चित केली असती. परंतु गेल्या दहा बारा वर्षात राज ठाकरे बाजूला झाल्यानंतर झाल्या झाल्या राज ठाकरे जे जे तेरा आमदार निवडून आले होते, त्याच्यानंतर राज ठाकरेंना maharashtra त काही फारसं यश मिळालं नाही.
एक आमदार आया था ना चुनकर,
एक आमदार म्हणजे ते सगळं फारसं यश मिळालं नाही. मी तर असं म्हण असं म्हणेन की अनेक जिल्ह्यांमध्ये मनसेचं दुकान बंद झालं आहे.
लेकिन जब वो आते जब आते सभा लेते, उनके सभा में हजारों लोग जमा हो जाते हैं, लोग सुनने के लिए पूरा का पूरा।
amravati त दुकान बंद झालं आहे मनसेचं.
क्या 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 प्रभाव रहता है ये?
कसं आहे रोज कसं आहे की टीव्हीची जी जशी सिरियल असते, एखादी सिरियल चांगली आहे तर सगळे लोक जवळ येऊन बसतात आणि मग जाहिरात जरी लागली तरी उठत नाही. राज ठाकरे सभेची जाहिरात आहे,
जी
राज ठाकरे सभेतला जाहिरात आहे. राज ठाकरेच्या भाषणाकडे लोक पाहतात, राज ठाकरेचे लोक भाषण ऐकतात, पण राज ठाकरेच्या उमेदवाराला ते मतं देत नाही. हा अनुभव आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये आलेला आहे. आता हा जो कालचा प्रकार जो झाला आहे, राज ठाकरेचा दौरा कुठेतरी मराठवाड्यात होता आणि त्या ठिकाणी त्यांच्या गाडीवर सुपारी फेकल्या गेली.
जी,
सुपारी
और ये सुपारी फेंकने के पीछे भी यानी लोग पत्थर फेंकते, ईंट फेंकते, कोई कुछ फेंकता, कोई और डालता, इन्होंने सुपारी डाली, तो सुपारी के पीछे क्या उद्देश्य हो सकता बताने के पीछे?
कसं आहे की maharashtra तील जनता सुज्ञ आहे, हुशार आहे आणि त्यांना माहित आहे सुपाऱ्याच का फेकल्या. म्हणजे अनेक जण पाठीमागे मागे सुपारीबाज सुपारीबाज एकमेक म्हणतात, परंतु आता पूर्णपणे सुपारीबाजच आहे याचं निदर्शन त्या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलं आहे. कारण असं आहे की मी तुम्ही घटनाक्रम पहा चंदूभाऊ, राज ठाकरे साहेबांच्या राज ठाकरेंच्या महान मनसेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा घटनाक्रम पहा की एक एक एकही भूमिका एकही भूमिका त्याची ठाम नसते,
आंदोलन तो बहुत करते,
एकही भूमिका ठाम नसते. कधी सांगतात की गुजरातमध्ये नरेंद्र मोदींना प्रचंड काम केलं आहे, मी गुजरातमध्ये गेलो होतो, मी त्यांचं काम पाहिलं. दुसऱ्या सभेत सांगतात की या maharashtra चं जर भलं करायचं असेल, या देशाचं जर भलं करायचं असेल तर तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे. तर तिसऱ्या वेळेस दुसरी भूमिका घेते. आणि हे राजकारणातच नाही, सुपारीबाजचे मी विचारलं म्हणून सांगतो, सुपारीबाजची दोन चार उदाहरणं. टोल नाक्यावर आंदोलन केलं,
तो आंदोलन टोल नाका बंद होने वाला था, बोले हो जाएगा बंद, घोषणा कर दिए थे।
राज ठाकरेंनी सांगितलं टोल टोल नाक्यावर आग्रह आंदोलन केलं आणि इतके टोल नाके बंद करा. दोन चार आठ दिवस मनसे सैनिकांनी धाम धूम, इकडे गोटे मार तिकडे गोटे मार, हे बंद कर ते बंद कर. आठ दिवसानंतर आंदोलन बंद झालं. आता मनसे टोल नाके बंद न हो टोल नाके बंद न होताही मनसे सैनिक कुठे गेले?
का टोल नाक्यावरचे बॅग डायरेक्ट शिवनेरीवर पोचून राहिली?
जी.
लोक याला सुपारीबाज म्हणतात. झालं, बंद झालं. आता टोल नाक्याचं आंदोलन नाही. तुम्हाला आठवत असेल ना, आता दोन वर्षापूर्वी दादरवर किंवा जे काही रेल्वे स्टेशन आहे, लोकलचे स्टेशन आहे, या स्टेशनवर जे सकाळ संध्याकाळ अतिक्रमण करून लोक बसतात, फुलवाले, भाजीवाले, इतर व्यावसायिक, कपडेवाले, यांना उचलून लावण्याचं काम मनसेनं केलं. ते आपले ते आपले घरातून बोलतात
हाँ, कसको हम्म.
नेते साहेब, आणि इकडं आपला मनसे सैनिक धूमधडाक्यानं काम सुरू करतो. धडा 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 आठ दिवस सगळं दादर स्टेशन कसं मोकळं, अनेक स्टेशन कसे मोकळे. आठ दिवसानंतर काय झालं? आज आज पहा ना, मग आता कुठे गेले?
नहीं, लड़कों के
रसद रसद सुरू झाली, सुपारी पोचली की आंदोलन बंद. रसद सुरू झाली, सुपारी पोचली की आंदोलन बंद. आता बा की त्या तीनच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी बिनशर्त बिनशर्त पाठिंबा दिला मोदींना, बिनशर्त. मग बिनशर्त तुम्ही पाठिंबा दिला, आता काय बिघडलं? त्याला उत्तर द्या ना हो. लोकांना आव्हान केलं तुम्ही नरेंद्र मोदीला निवडून द्या. त्या दादरची दादरचा उमेदवार पडला, ज्या दादरमध्ये शिवाजी पार्कमध्ये ही सभा होती तिथलाही उमेदवार पडला भाजपचा, त्या ठिकाणी अनिल देसाई त्या ठिकाणी निवडून आले.
उम्मीदवार
मग तेव्हा पाठिंबा दिला आणि आता पाठिंबा तेव्हा, कारण तेव्हाचं पॅकेज तेव्हा
बरं वो खत्म हो गया, बात गई रात गई,
ते पॅकेज बा खतम, ते पॅकेज त्या सभेपुरते आणि त्या शब्दापुरतं होतं. ते पॅकेज संपलं, भूमिका बदलली, आता नवीन पॅकेज आलं. आता नवीन पॅकेज, हे सुपारी आहे ना सुपारी, आता सुपारी भेटली आहे मराठी माणसांच्या मतांमध्ये डिवायडेशन करणं.
फुटाने तो उसके लिए संभाजी नगर की कल सभा थी, मराठा के ऊपर ही उन्होंने बोले, तो कई मराठा भी जाके उनसे मिले, फिर
हा, आता तेच चालू आहे. आता जे दोन उमेदवार जाहीर केले, बाळा नांदगावकर आणि आणखी एक शिवडीमध्ये, कारण ते मराठी माणसाचं प्राबल्य आहे आणि तो मराठी माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेपासून सातत्यानं शिवसेनेच्या मागे आहे. त्या मराठी माणसामध्ये फॅक्शन पाडण्यासाठी, त्याच्यात भेद करण्यासाठी, त्याचं डिवायडेशन, मतविभागणी करण्यासाठी त्या ठिकाणी बरोबर मनसेनं उमेदवार उभा केला. नवीन सुपारी आहे. आणि हे जे सुपारी बाजारचे किस्से किस्से आहे हे maharashtra तल्या लोकांना माहित आहे आणि म्हणूनच त्यांनी सुपारी गाडीवर फेकली.
सुपारी हो।
कल जैसे वहाँ पे उन्होंने कहा कि उद्धव ठाकरे के बारे में कहा कि माझ्या नादी लागू नये, नाही तर माझ्या पोरे काय करशील यांना माहिती नाही पडणार, आरशात जाऊन यानी चेहरा देखो, कभी पीठ देखो, ऐसा देखने का काम पड़ा, इस उद्देश्य से बढ़े।
अब
तो क्या ये पूरे राजनीति छोकरों के गुंडागर्दी के आधार पर है?
नहीं, हा सभी लोक कसं आहे, सगळ्या महाराष्ट्रातलं राजकारण बिघडवून टाकलं. खूप वाईट वाटते. maharashtra हा पुरोगामी विचाराचा maharashtra होता. महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांची लेखणी चालत होती. त्या लेखणीतून या देशा या देशाला स्वातंत्र्य मिळालं. महाराष्ट्रामध्ये मधु दंडवते सारखे असे नेते झाले ज्यांनी संपूर्ण लक्ष विकासाकडे दिलं. आज कोकणची रेल्वे मधु दंडवतेमध्ये सुरू झाली. महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे राजकारण केलं ते मुंबईच्या विकासाचं, महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण केलं. आणि आज जी काही सुरू आहे ज्या पद्धतीनं, म्हणजे देशामध्ये माननीय जे काही घडते आहे, माननीय गृहमंत्री साहेब आहे की नाही अशी चिंता लोकांना पडली आहे. आणि ज्या पद्धतीनं काल जे बोलल्या गेलं का चेहरा विद्रूप करून टाकू, अतिशय वाईट वाईट प्रतिक्रिया आहे. म्हणजे तुम्ही आता सत्तेसाठी या स्तरापर्यंत पोहोचले तर तुमचा चेहरा विद्रूप करून टाकू, आमचे पोरं तुमच्यावर येईल, तुमच्यावर चाल करून येईल आणि पोरांवर केसेस लागतील.
तो आपके पास में आपके भी लड़के होंगे फिर लड़ने के लिए,
नाही नाही पोरांवर केसेस लागतील. हे बघ असं आहे, शिवसेनेनं महाराष्ट्रामध्ये गरज होती तेव्हा खूप मोठे आंदोलन केले. आजही शिवसेना आंदोलन करते, पण शिवसेना लढली अन्यायाविरोधात,
व्यक्ति विरोध में नहीं लड़ी,
व्यक्ती विरोधात नाही लढली. आता कसं झालं, व्यक्ती विरोधात लढण्यासाठी. आणि हे हे सुद्धा हे जे कालचं स्टेटमेंट आहे, ह्या सगळ्या स्क्रिप्ट लिहिल्या जाऊन राहिल्या एका ठिकाणावरून. कारण हे मी सांगत नाही, याच्यापूर्वी ज्या काही सीबीआय आणि याच्या ज्या रेड झाल्या तुम्ही जर पाहिल्या तर भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्यांना किरीट सोमय्यानं हे माध्यमांसमोर येऊन सांगितलं, माध्यमांसमोर येऊन का मला सांगितल्या जात होतं असं असं करा, मी तसं तसं करत होतो.
तसं तसं करत होता.
नाही नाही हा पक्षाचा आदेश आहे, हे करावंच लागते. त्यांनी नाव सांगितलं कोणाकडून येत होतं, म्हणजे त्यांच्याकडून जसं लिहून येत होतं, जसं सांगितल्या जात होतं तसं केल्या जात होतं. आणि मग ज्यांच्यावर केसेस लागल्या, लावल्या गेल्या, ज्यांचे रिपोर्ट झाले ईडी कडून, सीबीआय त्यांचे, ते सगळे आज परत घेतले गेले.
अगदी त्याचाच दुसरा पार्ट हा आहे, लक्षात ठेवा. maharashtra त सध्या जे सुरू आहे म्हणजे मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये ईडी आणि सीबीआय होतं, आता या निवडणुकीच्या काळामध्ये हे मारामारी सुरू झालं. तुम्हाला मला मी आणखी एक बातमी पाहिली होती की माननीय maharashtra चे गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं की आम्ही पाहून घेऊ, मग आमच्याशी गाठ आहे. हे हे काही म्हणणं हे बरोबर शोभत नाही.
चुनाव है सामने,
हा, हे हो नाही म्हणजे निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही कोणत्या स्तरापर्यंत चालले आहे, म्हणजे मागे तर पाहिलं त्या लोकांनी कोणत्या स्तरापर्यंत चालले आहे हे चित्र या ठिकाणी दिसते.
चुनाव सामने है और ऐसे समय राज्यपाल की, दूसरे राज्यपाल की नियुक्ति होती है, राज्यपाल की बदली होती है. क्या बहुत ज्यादा जरूरी था ऐसे चुनाव के समय में राज्यपाल का बदला जाना?
मेरे को मला चंदूभाऊ याच्यात कधी वेगळाच वास येते. मला असं वाटते की रमेश बैस जे माननीय राज्यपाल होते ते जर मवाळ स्वभावाचे होते आणि यांना राज्यपाल असा पाहिजे कोश्यारी सारखा की जे म्हणन ते ऐकणारा. कदाचित कदाचित म्हणजे जी काही maharashtra तले सर्वे झाले आहे, जे काही maharashtra तले रिपोर्ट्स आलेले आहे राजकीय, ते रिपोर्ट्स सत्तारूढ पक्षासाठी फारसे चांगले नाहीत.
maharashtra
maharashtra सत्तारूढ पक्षासाठी फारसे चांगले नाहीत आणि म्हणून त्यांचा हा प्रयत्न आहे का राष्ट्रपती शासन लावून निवडणुका पुढे ढकलायच्या. मग जर राष्ट्रपती शासन जर लावायचं असेल तर सहज नाही लावता येत, काहीतरी maharashtra त धिंगाणा झाला पाहिजे.
यानी कल का जो प्रयोग कल का जो प्रयोग वहां पे संभाजी नगर में हुआ बोलने का, जैसे मैंने बताया कि उनके लड़के तो आपके भी लड़के होंगे, दोनों आमने सामने करना, हिंदू हिंदू को लड़ाना, मराठा मराठों को लड़ाना, और यानी हम देख रहे कि दूसरे दंगे, लेकिन यहाँ नए प्रकार कराना, इसमें आप ये देख रहे, साजिश देख रहे हो कल के काम में कोई?
अगदी बरोबर आहे चंदूभाऊ. असं आहे, maharashtra मध्ये आम्ही आमच्या नशिबात हेच आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही आपसात लढला मराठा. मराठा म्हणजे maharashtra त राहणारा सगळा मराठा, म्हणजे मी काही एका जातीवर जात नाही. मला काही जरांगे पाटला मला काही जरांगे पाटलाचा मराठा अपेक्षित नाही.
maharashtra का जो रेसिडेंस है मराठा
सगळा समाज आपसात लढला. संभाजी महाराजांची हत्या या याच प्रकारातून झाली. जी विषबाधेचे प्रयोग झाले ते याच प्रकारातून झाले आणि आजही तोच प्रयोग maharashtra मध्ये राबवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. मग ते सुपारीचं प्रकरण असो, सुपाऱ्या फेकण्याचं काम शिवसेनेनं केलं नाही, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेनं सुपाऱ्या फेकलेल्या नाहीत.
परंतु डायरेक्ट त्यांच्यावर आरोप केला गेला आणि काल ठाण्यामध्ये आणखी प्रकार केला गेला, आज संभाजीनगरमध्ये केला गेला. याचाच अर्थ maharashtraमध्ये शांत maharashtra राहू द्यायचा नाही.
कई बार ऐसा भी होता है ना कि हम खुद ही हमारे ऊपर हमला करवा लेते और लड़ लेते. कुछ उसमें यहाँ पे ऐसा दिखता है आपको कि सुपारी खुद के लोगों से फेंकवा दी और बवाल कर दिया?
हा,
आप बोलते हैं आपके शिवसेना ने नहीं फेंका, तो कौन दूसरा कौन हिम्मत कर सकता है उन पर सुपारी फेंकने की?
आणि असं आहे ना, बरोबर आहे की आपण स्वतःवरच हल्ला करून घ्यायचा आपल्याच कार्यकर्त्याकडून, सिनेमा स्टाईल, आणि मग सिक्युरिटी लावून घ्यायची, आपण घरात बसायचं आणि लोक भांडत राहते.
ओवरऑल क्या स्थिति लगती है maharashtra के चुनाव तक? क्या वापस किसी बड़े विवाद की तरफ maharashtra जाएगा या शांतिपूर्ण ढंग से इलेक्शन होंगे? क्योंकि जैसे आपने बताया कि सत्ता में बीजेपी आने वाली नहीं, ऐसा सर्वे सब तरफ से बता रहे, जैसे आपने बताया. तो इनके पास अभी केंद्र का पावर है, केंद्र की शक्ति है, ईडी की ताकत है, सीबीआई की ताकत है. कई जगह चर्चा ये भी कर रही कि उद्धव ठाकरे भी बीजेपी से जाके मिल जाएंगे, कई दबाव ऐसे जाएंगे, कल का दबाव एक उसमें का हो सकता तो भी बीजेपी से जाके मिल जाएंगे, क्योंकि उनको भी सिक्योरिटी लगेगी वापस, उनके ऊपर भी आरोप लगेंगे. तो ये सब चीज़ों को कहाँ लगता है आपको, किस प्रकार से देखते हैं? क्या वापस शिवसेना बीजेपी के साथ हो जाएगी?
राजकारणात काही निश्चित राहिलं नाही. काय होईल सकाळी, काय होईल. आता अशोक चव्हाणजी काय होते, घरात लोकांना माहिती झालं नाही का ते चालले म्हणून, म्हणजे काय होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे उद्धवजी ठाकरे तर मला वाटत नाही का भाजपत जातील म्हणून, परंतु भारतीय जनता पक्षाला सध्या सत्तेची चिंता लागलेली आहे
उसके लिए कुछ भी कर सकेंगे वो.
आणि त्या चिंतेसाठी ते करतातच. देशभरामध्ये जेवढ्या राजकीय नेत्यावर इन्क्वायरी लागली, चौकशा लागल्या, ईडी सीबीआयचे रेड पडल्या, तर सगळेचे सगळ्या त्या राजकीय क्षेत्राशी संबंधित होत्या.
अभी आप महाविकास आघाड़ी में amravati के आठों सीटों पर महाविकास आघाड़ी का किस प्रकार क्या लगता है, आठों में से कितनी सीटें आप अपेक्षित करते हैं महाविकास आघाड़ी? अब चर्चा है विधानसभा की, थोड़ी ये भी चर्चा हो जाए.
maharashtraत म्हणजे amravati जिल्ह्यात महाविकास आघाडी भक्कमपणे आहे, हे लोकसभेमध्ये आम्ही दाखवून दिलं आहे आणि लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला. विधानसभेतही आम्ही एकत्रितपणे जर प्रामाणिकपणे लढलो तर आम्ही जवळपास सहा मतदारसंघ या ठिकाणचे जिंकू शकतो, अशा प्रकारची ताकद महाविकास आघाडीची आहे.
हमारे साथ में अनंत राव जी गुड़े, जो वर्तमान में एक फूट डालने की राजनीति चल रही है, चाहे मराठा मराठा में हो, हिंदू हिंदू में हो, हिंदू मुसलमान में हो, कोई भी जातीय धर्म के आधार पर वापस जो राजनीति है वापस पुनर्, क्योंकि सत्ता स्थापित करने के लिए कहीं ना कहीं एक ऐसा डर पैदा करना पड़ेगा जिससे सत्ता के पास में सारे लोग जाए। और वह अभी अनंतराव जी के हिसाब से कि एक जनता में भय फैलाने का वातावरण किया जा रहा है। जिस ढंग से कल वहाँ पे राज ठाकरे ने बयानबाजी की, निश्चित रूप से कोई बहुत अच्छे दिशा निर्देश उससे नहीं मिलते। एक मुझे और पूछना रह गया, राज ठाकरे ये राजनीति में कितना महत्व रखते, क्योंकि इस चीजों में तो रख रहे, क्या ये सब राजनीति का पार्ट है?
राज ठाकरेचा वापर होऊन राहिला,
और जो सीटों की गिनती होती,
राज ठाकरेचा वापर होत आहे. राज ठाकरेला माहित आहे आपला कोणी आमदार फामदार कोणी नगरसेवक निवडून येणार नाही. सगळा पैशाचा जगात जग झाला आहे. खोक्यांचा खोक्या खोके यावर सगळं सुरू आहे. पन्नास खोके झाले दोन वर्षापूर्वी, पन्नास पन्नास खोके, त्याचं उत्तर कोणी दिलं नाही.
हम्म
आमदारांना पन्नास पन्नास कोटी रुपयाचे फ्लॅट घेतले.
पैसे कुठून आले माहित नाही, पैसे कुठून आले माहित
हा, पैसे कुठून आले तर कोणी हिशोब विचारणारा नाही. तर त्यामुळे राज राज ठाकरेची काही पब्लिक इमेज नाही आहे, पब्लिक इमेज नाही आहे.
नहीं,
मुंबईत नाही, मुंबईच्या आजूबाजूला नाही.
यानी खुद के पार्टी से कैंडिडेट
नाशिकमध्ये राज ठाकरेच्या मनसेची सत्ता असताना फक्त सुपाऱ्या घेणं याच्याशिवाय कोणताही कार्यक्रम घेत झाला नाही. त्यामुळे नंतर राज ठाकरेची सभा आली, तिथे सत्ता आली नाही.
नहीं, कोई भी राजनीतिक व्यक्ति चुनाव लड़ना, चुनाव में अपनी सीट लाना, सदन में जाना, महानगर पालिका में जाना, जिला परिषद में जाना, इन सब चीजों में टिका रहता तो उसका अस्तित्व टिका, क्योंकि चुनाव पहली जरूरी है यदि आप राजनीतिक व्यक्ति हो तो। ऐसे में राज ठाकरे को ये पता होगा कि बिना चुनाव के मेरा ये नहीं है, फिर वो चुनाव की तरफ क्यों नहीं जाते, क्यों नहीं अपनी सीटा खड़े नहीं करते?
ऐसा है, चुनाव खड़ा करने के लिए पैसा चाहिए, पार्टी के पास चाहिए.
पैसा तो बहुत है उनके पास में, जैसा आपका सुपारी
नहीं नहीं, सुपारी एक तो कोई तो भी एक काम करो ना, वो वो चुनाव वो चुनाव में उतरेंगे चंदूभाऊ, वो चुनाव में उतरेंगे, चुनाव लड़ेंगे.
पैसा तो जमा हुआ होगा ना फिर।
उन्होंने बोला है दो सौ सीट खड़ा करते, ढाई सौ सीट खड़ा करते, वो नहीं, वो जहां जहां शिवसेना है
अच्छा,
और शिवसेना की महाविकास आघाड़ी के उम्मीदवारों को जहां धक्का दे सकते हैं,
वहां उम्मीदवार खड़े करेंगे।
ऐसा ही प्रयोग इसके पहले भी देश में हुआ है.
मैं नाम लेके बताता हूं, एम I am के उम्मीदवार खड़े किए गए, उत्तर प्रदेश में मायावती के उम्मीदवार खड़े किए गए, ये सब यही राजनीति का भाग है। वंचित के उम्मीदवार खड़े किए गए, सब यही राजनीति का भाग।
जीतने के लिए तो सबको अपना कंडे अपनाएंगे ना सब।
हाँ, यही यही पार्टी का। और अभी राज ठाकरे का उपयोग हो रहा है, क्योंकि मराठी मराठी करके जो maharashtra में एकजुट है उसको तोड़ना है, और उसको अगर तोड़ना है तो किसके तो भी उम्मीदवार खड़े करके वो डिवाइडेशन करना है। ये डिवाइडेशन की राजनीति है। डिवाइडेशन करो और सत्ता करो, दोनों में।
एक आखिरी प्रश्न आपसे, जी राज ठाकरे को आपको समझाने को कहा गया कि राज ठाकरे को समझाओ, तो आप क्या बोलेंगे उनको, क्या करना चाहिए उन्होंने?
राज ठाकरेंनी प्रामाणिकपणे काम करावं. भलाही आपला एक आमदार येईल, भलाही आपला एक नगरसेवक येईल, पण काही दिवस त्यांनी लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं काम करावं असं मला त्यांना वाटते.
वापस शिवसेना में लेने का उनको?
नहीं, नहीं आते तो हलक हरकत नहीं, कोई जरूरत नहीं उनकी शिवसेना में. लेकिन उन्होंने खुद की अपनी मनसे की पार्टी तो कम से कम प्रामाणिकता से चलाना बहुत जरूरी है. जो कार्यकर्ता बेचारा रात दिन काम करता है, जो राजनीति जो कार्यकर्ता आंदोलन करके खुद के ऊपर केसेस लगा लेता है, जो रोज कोर्ट कचहरी में जाता है, पुलिस स्टेशन में जाता है, उनकी तो कभी कम से कम फिक्र उन्होंने करना चाहिए, ऐसा मुझे लगता है.
इसे अनंत राव जी, जो कल के विवाद हुए संभाजी नगर में और पूरे maharashtra की राजनीति और शिवसेना की राजनीति और शिवसेना राज ठाकरे में चल रहे कलह के बारे में स्पष्ट रूप से हमारे सामने आज ये संकेत दिए और बहुत अच्छे आने वाले समय में संकेत राजनीति के नहीं दिख रहे, तो बहुत ज्यादा संभल के राजनीति करनी है, कहीं maharashtra बदनाम ना हो जाए, इस ओर ध्यान देना पड़ेगा। और नए विषय के साथ में आपके साथ में मिलते रहेंगे, जब तक देखते रहिए आप city news. नमस्कार.